करनी पड़ेगी उमेश को, अगर आपने ढेपावाडी टीम को जिताना है जरूर.
उत्कृष्ट अशी चढाई केलेली आहे ते ढेपावाडीच्या संघाच्या खेळाडूने आणि मला वाटतं की पहिल्या चढाईमध्ये बोनस घेतलेला आहे. आता या सर्व प्रेक्षकामध्ये दोन बाण मन विभागलेले असणार आहेत. काही ढेपावाडीचे असतील प्रेक्षक तर काही कळंबची. प्रत्येकाच्या मनामध्ये एक उत्सुकता, एक धडधड निर्माण झालेली आहे. माझा संघ जिंकतो का, माझा संघ जिंकतो का, बघूया आणि करून दाखवता. उत्कृष्ट अशी चढाई, परंतु योग्य. अतिशय अटीतटीचा सामना चालू आहे तो म्हणजे आणि रंगतदार असा सामना ढेपावाडी वर्सेस कळंब. बघूया, आपल्या कधीतरी आपल्यावर मात केलेला आहे आणि कधीतरी आपल्याला विजय मिळवलेला आहे, त्याचा बदला घ्यायचा या विचाराने दोन्ही संघ एकत्र आलेले आहेत. एक नव्या जोमाने, एक नव्या जर्सीने तयार झालेला संघ बघूया. आणि सगळ्यांच्या मनामध्ये, प्रेक्षकांच्या मनामध्ये काहींची ढेपावाडी आहे तर काहींची कळंब, माझा संघ जिंकावा. आणि सगळे प्रेक्षक, कबड्डी रक्षक सगळ्यांच्या दिलामध्ये धडकन चालू झालेले आहे. आणि त्याचं उदाहरण असं आहे की दोन्ही संघांवर नक्कीच प्रेम करणाऱ्या कबड्डी रसिक आहेत. इकडे अतिशय शांतपणे सामना चालू आहे तो म्हणजे भोपक्याची वाडी वर्सेस आणि उत्कृष्ट अशी चढाई केलेली आहे ते दिनकर शिव यांच्याकडून. पुन्हा कळंबचा हा 7 नंबरचा खेळाडू बघूया आपल्याला गुण कशी याच्या प्रयत्नात एंट्री करत आहे. आणि ग्रामस्थांनी जास्त मध्ये उभे राहायचे नाही, एकाच मोबाईलवाले एकाच उभं राहायचं आहे. पाठीमागं मोबाईल प्रत्येकाने शूटिंग काढायचे नाही, एकानेच काढा. आता मात्र ढेपावाडीचा रोहित याला एक करो की मरो धोका मिळालेला आहे. वेळ संपले तर गुण मात्र त्यांना मिळणार आणि जर वेळेच्या आतमध्ये जर उत्कृष्ट अशी चढाई आले आणि
बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण एशिया इंटरनॅशनल गेम खेळतो त्या गेमला देखील 3 पंच असतात, परंतु आपल्या सामन्याला इथे 4-4 रेफरी आहेत आणि लाईन अंपायर 4 म्हणजे 8 अंपायर आहेत, तरी देखील तुमचा वाद होतो. सहकार्य करा मित्रांनो.
मित्रांनो, कुठल्याही खेळाडूवर कुठल्याही संघावर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही व्यवस्था केलेली आहे. उत्कृष्ट अशी चढाई केलेली आहे ते कळंबचा हा 7 नंबरचा खेळाडू युवराज.
आणि दोन्ही संघाच्या खेळाडूचं रक्त माझं सळसळत चाललेला उत्कृष्टाचे पकड आणि खरोखरच छान पकड केलेले आहे ते कळंबच्या 7 नंबरच्या खेळाडूंनी. 2 नंबरचा हा आणि ढेपावाडीला पुन्हा तिसरा धक्का दिलेला आहे तो कळंब या संघाकडून. दोन्ही संघांना एक विनंती आहे, बघा तुमच्यावर किती प्रेम करणारे प्रेक्षक आहेत, कबड्डी रसिक आहेत, आतुरतेने तुमच्याकडे वाट बघताय, खेळ दाखवून द्या.
परंतु मित्रांनो, तुम्ही ते प्रेम त्या रेलिंगवर दाखवू नका. तुमचं प्रेम त्या रेलिंगवर उतू गेलं तर ती रेलिंग खाली पडेल. आपल्या पाठीचा भार आपल्या पायांवर सांभाळायला शिका. या महाराष्ट्राचा बाणा आहे, ताट कणा हाच बाणा. सुधागड तालुका
सुधागड तालुका सह्याद्री आदिवासी संघटनेचे उपाध्यक्ष चंद्रकांत वारगुडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण मंचाकडे येऊन आपला सन्मान केला जात आहे याची आपण दक्षता घ्यायची आहे.
मेन रेडर आहे येड्या नरना बाहुली बाहुली येड्याकडे नरना.
त्याचबरोबर त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र शेट्टी तुऱ्याचे शाहीर दामू आमिर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अनेक काव्य त्यांचे आपल्याला सुंदर ओवी ऐकायला मिळत आहे. असा दामू आमिर आणि समाज आदिवासी सह्याद्री संघटनेचे सदस्य सुद्धा आहेत, त्यांचं या आगमन या ठिकाणी होत आहे. तरी जे हनुमान क्रीडा मंडळाचे अध्यक्ष मारुती काने डोके यांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला जात आहे. चंद्रकांत बारगुडे आणि दामू हंबीर ठीक सॉरी हा. आणि उत्कृष्टाचे पक्कड झालेले आहेत ते. अरे बघूया बघूया, ढेपावाडी संघाने आता मात्र एक धक्का दिलेला आहे तो कळंब या संघाला. चंद्रकांत बारगुडे यांचा सन्मान एक गाणे रचणारा शाहीर दामोशिरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते त्यांचा सन्मान मंडळाचे अध्यक्ष मारुती डोके यांच्या हस्ते केला जात आहे. आणि उत्कृष्ट ही छलांग लगाया और एक पॉइंट तो जीत लिया. उत्कृष्ट अशी चढाई केलेली आहे तो म्हणजे रोहित यांच्याकडून.
नक्कीच एक हाय व्होल्टेज मुकाबला आपल्याला बघायला मिळतं. रसिको, जर हा सामना आवडत असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोन्ही संघांसाठी.
सर्व संघासाठी टाळ्या वाजवा.
आदरणीय गोविंदजी लेंडे यांच्या माध्यमातून एका चढाईमध्ये जर 4 गुण संपादन केले तर त्या खेळाडूला रोख रक्कम 500 रुपयाचे कॅश प्राईज असेल. पंच आपण लक्ष ठेवा, जर कोणता संघ खेळाडू एका चढाईमध्ये 4 गुण मिळत असेल त्यांचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा.
मंगेश निरगुडे आपण कुठे असाल जर माहिती संपर्क साधा. आपली उणीव या ठिकाणी भासते. रंगतदार सामन्याचं समालोचन करायचं आहे आपल्यासाठी, याची आपण नोंद घ्यायची आहे.
नक्कीच एक जबरदस्त सामना आपल्याला बघायला मिळतो. उमेश यावेळी रिक्त माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर देण्याकरिता अर्थातच हा एक जबरदस्त स्वरूपातील बांधीचा खेळाडू. जर्सी क्रमांक 9 चढाईसाठी न भूतो न भविष्यता असा सामना आपल्याला बघायला मिळतोय. रसिकांच्या मनावर अधिराज्य करणारे दोन्ही संघ आपल्याला बघायला मिळतात. आमने सामने यावेळेस
मंगेश हा कोचिंग करतोय, बरोबर आहे, कोचिंग करा पण लगेचच या. कळंब संघाचे कोचिंग मंगेश निरगुडे आहेत आणि उत्कृष्टाची चढाई करतो तो ढेपावाडीचा हा खेळाडू.
ना तो गडी का लेट आहे?
आता मात्र थर्ड रेड.
पाठीमागे प्रेक्षकांनी लक्षात ठेवायचं, महिला बसलेल्या आहेत. आता काही तास, एक तो अर्धा तास नंतर मात्र महिला मंडळांना कबड्डीचा आस्वाद घेता येणार नाहीये. गेटवर उभे असणारे जो कबड्डी प्रेक्षक आहे जरा बाजू आला बरं होईल प्रवेशद्वारावर. आणि उत्कृष्टाची पकड झालेले आहेत ते ढेपावाडी या संघ थोडासा ढेपळला होता, परंतु आता मात्र मजबूत स्थितीत आला आहे.
बघा मित्रांनो, सुरुवातीच्या कालखंडामध्ये थोडासा कुठेतरी संघ बॅकफुटवर गेला आणि त्यानंतर मात्र जी उसळी मारली आहे नक्कीच कळंब संघाच्या विरोधात एक जबरदस्त खेळ. बघा यावेळेस हाताने गुण टिपलाय उमेशच्या माध्यमातून. एक वाऱ्यासारखा वेगवान खेळाडू आपल्याला बघायला मिळतं. प्रत्युत्तरा दाखल हे मला असं वाटतं पंचायत नरेश चौधरी नक्कीच एक जबरदस्त खेळ.
उत्कृष्टाची पकड झालेली रवींद्र हिरवा आपले पंच आहेत आणि उत्कृष्टाची चढाई केली होती, परंतु जाळ्यात पकडलं गेलं.
नरेश शिरवे, नरेश शिरवे नक्कीच यावेळी जेरबंद होतोय. बघा हा देखील खेळाडू एक सुंदर चढाई, जणू काय पंढरीचा विठुराया कमरेवर हात ठेवून उभा आहे.
ग्राउंड क्रमांक 2 वरचा सामना पुकारा.
चला मित्रांनो, यानंतर मैदान क्रमांक 1 वर होणार सामना असेल तळईवाडी ब विरुद्ध शिंदळा, तर मैदान क्रमांक 2 वर नंबरवाडी विरुद्ध उंबरवाडी हा सामना होईल. आपण मैदानाच्या गेटवर या, नंबरवाडी उंबरवाडी.
चढाईसाठी 1 नंबरची जर्सी प्रदान केला. प्रत्युत्तर दाखल उमेश. 2-1 समीकरण असेल. जर सुपर टॅकल झाला तर माझ्याकडून यावेळी 200 रुपयाचे पारितोषिक असेल. जर सुपर टॅकल झालं उमेशला कळंब संघाच्या माध्यमातून,
आणि उत्कृष्ट अशी चढाई,
परंतु लक्कीच नाही मित्रांनो.
4 गुण मिळवलेले आहेत. ते खेळाडू एकदम लहान आहेत, परंतु खेळामध्ये एकजूट, शिस्त आणि
चला मित्रांनो, सामना संपलेला आहे. नंबरवाडी उंबरवाडी त्वरित मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. नंबरवाडी विरुद्ध उंबरवाडी, आपण त्वरित मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. त्या ठिकाणी सामना संपलेला आहे. आमच्यापर्यंत गुणफलक घेऊ द्या. चढाईसाठी हा जर्सी क्रमांक 2 आपल्याला बघायला मिळतं. प्रयत्न चांगला परंतु अयशस्वी. एक आगळी वेगळी रणनीती या ठिकाणी ढेपावाडी संघाची आपल्याला बघायला मिळते. चढाईसाठी रोहित असेल 7 नंबरच्या जर्सीमध्ये. नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी सर्वच खेळाडू वाऱ्यासारखे वेगवान आपल्याला बघायला मिळतात. ऍडव्हान्स टॅकल नरेश हिरवे, आपण एक अनुभवी खेळाडू आहात, आपल्याकडून ही चूक होता कामा. विरुद्ध शिंदळा, तळाईवाडी ब विरुद्ध शिंदळा हा सामना मैदान क्रमांक 1 वर खेळला जाईल.
धन्यवाद. ग्राउंड नंबर 1 वरती चुरशीची लढत होते. ढेपावाडी बनाम कळंब दोन्ही एक नामांत संघ आहेत. खरोखर एक जुगलबंदी, एक कुंभमेळा बघायला मिळाला सामन्यामध्ये आणि अतिशय सुंदर करण्याचा प्रयत्न अतिशय, परंतु मात्र सुंदर अशी पकड करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु एक गुणाची कमाई करतो हा मंगेश शिरवा. MB 13 7 खराचा संघाचा साथ करणाऱ्यापैकी एक संघाचा अष्टपैलू खेळाडू आहे. कळंब संघाचा एक नामांत खेळाडू, ज्याची संघाची खांद्यावर धुरा घेऊन जाणारा हा नेहमीच एक नामांत खेळाडू आहे. त्याला परंतु पुन्हा ढेपावाडी संघाचा रेडर रेड करतो अनिल ताजूबरोबर. त्याला पुन्हा एकदा जो मंगेश दुसऱ्या चढाईमध्ये अतिशय सुंदर अशी कामगिरी होती. एक गुणाची मात्र लयलूट केली होती. आपल्या साथीदाराला काही इन केलं तर थोडंसं संघाचं ओझं कमी करण्याचा प्रयत्न, संघ थोडासा पिछाडीवर आहे, परंतु चांगली अशी पायाने पाय मारी एक गुणाची पुन्हा एकदा कमाई करतो. अतिशय सुंदर कमबॅक करतो कळंब संघ. धन्यवाद या कळंब संघाचे. परंतु तेवढी चुरशीची लढत होतो तो ढेपावाडी संघ. हम भी किसी से कम नहीं असा हा ढेपावाडी एक मजबूत अशी आक्रमण स्वभावाचा हा रेडर रेड करतो. कळंबच्या प्रांगणामध्ये बघूया कितपत गुणाची लयलूट करतो आणि अतिघाई संकटात नाही नरेश गुरु मात्र थोडीशी खाई करतो आणि एक गुणाची मात्र सजा भोगतो आणि एक गुणाची कमाई करतो ढेपावाडी संघ. निश्चितच चांगली कामगिरी करतो ढेपावाडी संघ. प्रत्युत्तरास उत्तर मात्र सुंदर अशी जुगलबंदी या सामन्यामध्ये जेवणान घोडगाव या मैदानावर चढण्याची जुगलबंदी करत ग्राउंड नंबर 1 वर कोण या सामन्याचा मानकरी विजय बघूया. थोड्याच वेळ सामना दिसणारच आहे. बोनस मारायचा प्रयत्न करतो परंतु असफल बोनस मला वाटतं. सुंदर कामगिरी करतो मंगेश. त्याला प्रयत्न कर पुन्हा एकदा निलेश. ग्राउंड नंबर 2 वर उंबरवाडी आणि नंबरवाडी दोन्ही जवळच्या नजीकचे संघ एका परिचयातले संघ. ग्राउंड नंबर 2 वर सामना चालू होतोय. जबरदस्त अशी जर्सी परिधान केलेला हा रेडर उंबरवाडी संघाचा. तसेच सुधागड तालुका अध्यक्ष ठाकूर समाजचे गोविंद लेंडी, माननीय श्री गोविंदजी लेंडी या साहेबाकडून दोन्ही चारही संघासाठी सुवर्ण अवसर आहे. जो चढाईपट्टू एका रेडमध्ये 4 गुणाचे लयलूट करेल त्याच्याकडून त्यांना मात्र 500 रुपयाचे रोख पारितोषिक मिळणार याची नोंद घ्यायच्या सर्व रायडरांनी, सर्व खेळाडूंनी. तथा तो ग्राउंड नंबर 1 वर जिथे लढत चालू आहे, बेफाम लढत चालू आहे, सुंदर असं रंगमंचा रंगवला जातो आणि अतिशय सुंदर असा होल्ड बॅक होल्ड केला जातो. मंगेशला मात्र कुठेतरी चाळ्यामध्ये सापडून जातो. मंगेश मात्र पुन्हा एकदा जाबड्यामध्ये गुरफटला जातो आणि एक गुणाची मात्र कमाई करतो ढेपावाडी संघ. सुंदर अशी कबड्डीची मजा प्रेक्षक वर्ग बघता. अतिशय सुंदर असं वातावरण, थंडीच्या गाठ्यामध्ये चांगले रोमांचक होणारे सामने. आणि गणेश मात्र कमी नाही. ढेपावाडीचा गणेश हा सुद्धा एक नामांकित खेळाडू, मूर्ती लहान पर कितीमान असे ढेपावाडी संघाचे खेळाडू मित्रांनो. ज्याची उंची एक समान, त्याची खेळी एक समान, त्याची एकता एक समान असा हा ढेपावाडी संघ. रोहा तालुक्यामध्ये नामांकित असा संघ. कळंब संघाशी आपण झुंज देताना चांगलासा वर्चस्व गाजवून देतो आपल्या संघासाठी. खरोखर सुंदर अशी खेळी करतो. त्याला प्रत्युत्तर कळंब संघाचा उंच असा मजबूत अशी रेडर रेड मारतो, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात हुलकावणी देतो, परंतु मात्र रक्तात भरतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 4 नंबरचा आणि आता सहज येतो आणि टच करून जातो, एक गुणाची लय लूट करून जातो. आता मात्र कुठंसं समीकरण बिघडलं जातंय, थोडासा अडचणीत अजून संघ येतोय कळंब संघ. जबरदस्त आयकॉन प्लेअर आहे हा नवखार, याने याच खेळाडूने चरफळ येथे 45 वजनी गटामध्ये फायनलच्या मानकरी ठरवतं कळंब संघ. याच खेळाडूने शेवटच्या रेडमध्ये 3 गुणाची कमाई केली होती आणि त्याला मात्र कुठेतरी जेरबंद केलं. प्लेअरला लागणार नाही याची विरुद्ध संघाच्या खेळाडूंनी दक्षता घ्यायच्या. मित्रांनो, आपण एकाच ठाकूर समाजामध्ये एकाच मातीमध्ये खेळतो याची दक्षता घ्यायची आहे. दोनाचे एक समीकरण काय होणार, काय बिघडणार? निलेश मात्र मैदानात, त्याला कुठेतरी अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न केला जातो का बघूया.
अतिशय सुंदर अशी चढाई, परंतु एक गुणाची मात्र लयलूट करतोय तो संघ मात्र थोडासा आघाडीवर नेतो. मला वाटतं शेवटचा खेळाडू असावा कळंब संघाचा मोर्तुल हानतर कीर्तिमान 12 नंबरचा खेळाडू. ज्याप्रमाणे युवराज सिंग बली जर्सी परिधान करतो त्या नंबरचा खेळाडू येतोय, परंतु युवराज सिंग मात्र क्रिकेटचा बादशाह होता, हा मात्र कबड्डीमध्ये खेळतो का 12 नंबरचा कळंब संघाचा रेडर. बघूया डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात मित्रांनो, लागेल असं काही करू नका, गैरवर्तन करू नका. आणि जवळजवळ पुन्हा एकदा ढेपावाडी संघाचा हा रेडर रेड मारतो कळंबच्या प्रांगणामध्ये. त्याला तर कुठेतरी अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न, परंतु अतिशय चाणाक्ष असा रेडर आहे 7 नंबरचा धोनी सिंग, महेंद्रसिंग धोनीचा जर्सी परिधान केलेला. ज्याप्रमाणे महेंद्रसिंग धोनी किपिंग करण्यात माहीर होता तसा हा 7 नंबरचा खेळाडू आता मात्र निश्चित एक गुणाची कमाई करतोय या कळंब संघाचा रेडर. आधारस्तंभ म्हणावा लागेल, परंतु थोडीशी मात्र घाई केली होती, त्याच घाईमुळे आज संघ थोडासा पिछाडीवर पडतोय. बघूया त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा ढेपावाडी संघाचा प्रत्युत्तर उत्तर अतिशय सुंदर पकड करण्याचा प्रयत्न, परंतु बिनचूक पकड म्हणावी लागेल याला. एक गुणाची मात्र लढत जाते ढेपावाडी संघात. संघाचे पारडे मात्र जड होऊन जाते, थोडीशी घाई गडबडी होते. खरोखर सुंदर अशी कबड्डीचा रांग सामना, हा महासंग्राम जमला, हा फायनलचा सामना असा वाटतोय, परंतु हम भी किसी से कम नहीं. पुन्हा एकदा मंगेश कमबॅक करतो, एक गुणाची लयलूट करतोय संघ थोडासा पिछाडीवर. बघूया पुन्हा एकदा ढेपावाडी संघाचा हा 7 नंबरचा मूर्ती लहान तर कीर्तिमान असा खेळाडू खरोखर सुंदर अशी रेड मारतोय. प्रत्येक रेडला या खेळाडूच्या मध्ये पॉइंट असतोच असतो, परंतु आता मात्र कुठेतरी त्याचा अँकल होल्ड केला, सुंदर असा चौडा मारला त्यानं, रेडर मात्र बाद होतो. कळंब संघ मात्र थोडासा कमबॅक करतोय. पुन्हा एकदा स्वतः संघाचा आधारस्तंभ नरेश अख्खं मैदान हलवून काढतोय. बघूया आपल्या संघासाठी गेलेले गुण मिळवण्याचा प्रयत्न करतो, काय करतो. 5-1 समीकरण असताना हम भी किसी से कम नहीं दाखवून देतो. आता मात्र जाळामध्ये अडकवलं जातो. जबरदस्त पकड ढेपावाडी संघाकडून. चला
आम्ही धरून ठेवलाय.
चला, काहीच समीकरण बिघडलंय. जवळजवळ अर्ध्यात गार झाला होता कळंब संघ, परंतु मात्र थोडासा कमबॅक करतोय, आपल्या संघाला कुठेतरी विजयाची वाटचाल दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
अरे पण काय आता करशील?
आणि हा खेळाडू मात्र वारंवार चुका करतोय. नेतो तिथे पकड असताना फुकटच्या गुणाची कमाई करतोय तो ढेपावाडी संघाला आणि एक गुणाची लूट करतोय ढेपावाडी संघ.
गाडी
मंगेश मात्र जीवाची बाजी लावतोय, परंतु सहकारी मात्र साथ देत नाही, त्यामुळे संघ पिछाडीवर दिसतोय मंगेशचा कळंब संघाचा.
बघा मित्रांनो, मैदान क्रमांक
चला, गेटवर जो पहारेकरी आहे त्याने प्रेक्षकांना बाहेर काढायचं आहे. गेटवर पहारेकरी आहे त्याने प्रेक्षकांना बाहेर काढा. पुन्हा एकदा मंगेश चांगला कमबॅक करतो. एक गुणाची लयलूट करतो आपल्या संघासाठी. खरोखर सुंदर अशी खेळी करतो. एक गुण आता मात्र कुठेतरी अडकवलं जातं.
दोघांनी काढा, दोघांनी
रेडर मात्र बाजूला. सुंदर पकड, अतिशय देखणी पकड म्हणावी लागेल. हंडी किसी कडे दाखवून दिलं, ताकदीला ताकद लावली आणि खेळाडूला मात्र कोर्टच्या बाहेर फेकून दिला. सुंदर पकड म्हणायची कळंब संघाकडून. कमबॅक करतोय कळंब संघ. मंगेश जोपर्यंत मैदानात तोपर्यंत सामन्याची रंगचित्र कायापालट होणार आहे. जोपर्यंत मंगेश संघाचा आधारस्तंभ आहे कळंब संघाचा, तोपर्यंत सामना मात्र ढेपावाडी संघ सहजरित्या पार करू शकत नाही.